नमस्कार, नमस्कार. आज या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थाने दोन हजार अठरा साली या ठिकाणी टायगर अकॅडमीच्या माध्यमातून एक छोटंसं रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचा आज वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळतो, असे या टायगर अकॅडमीचे संस्थापक आपले सर्वांचे आवडते हर्षद चौकडे सर यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वच जे अकॅडमीतले सर्व आमचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने मी सुद्धा भाग्यवान एक एका चांगलं कर्तृत्ववान माणसाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी येण्याचा मला योग आला. मला आपल्या सहकाऱ्यांचा फोन आला की आज तुम्ही या भागात येणार आहे, तर सरांचा वाढदिवस. म्हणलं कोणत्या सरांचा? म्हणजे आपल्या टायगर अकॅडमीचे. मी काय म्हणलं, लगेच फोन कट व्हायच्या आधी मी त्याला म्हणलं, लगेच त्याचं वाक्य पूर्ण न होण्याच्या आधी मी म्हणलं मी शंभर टक्के येणार, बरोबर आहे ना? शेवट या अकॅडमीत जरी मी आज दुसरी वेळ आहे माझी येण्याची, जाता येता माझं इथं कायम लक्ष असतं, कारण त्यामागं कारण एक ही की या ठिकाणचा विद्यार्थी, या ठिकाणची मुलं हे सर्वसामान्य कुटुंबातली गरिबाची मुलं आहेत या ठिकाणी, सर्वात महत्त्वाचं, आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण सुद्धा शेवट मी तर बऱ्याच वेळा सांगत असतो की देव मंदिरात नाही, देव माणसात आहे, आणि त्या माणसातला देव परमेश्वर तुम्ही पाहण्याचं काम करता. बऱ्याच वेळा आपण तर सांगत असतो, तुम्ही मंदिरात तुम्ही रात्रंदिवस पूजा करा, तुम्हाला मंदिरातला देव कधीच भेटणार नाही. पण तुम्ही ज्यावेळी चालत्या बोलता माणसातला देव शोधताना त्यावेळेस तुम्हाला मंदिरातला मूर्तिरूपी देव सुद्धा तुमच्याशी प्रत्यक्ष बोलणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही हे सगळ्यात करताना सर्वसामान्य, तुम्ही सांगितलं की ऊसतोडी कामगारांची मुलं आहेत, सर्वसामान्यांचे मुलं आहेत. अहो चांगल्या घरातल्या मुलांना शिक्षण देऊन त्यांचं किती करिअर तुम्ही उज्ज्वल केलं ना, त्यांना काही जाण नसती. पण माझ्या गरीब कुटुंबातल्या मुलांना जी जाण आहे ना, आयुष्यभर तुमच्या तुम्हाला परमेश्वरा समान मानणारे हे सगळे विद्यार्थी. तर या ठिकाणच्या प्रत्येक मुलाच्या चेहऱ्याकडं, प्रत्येक मुलाकडं पाहून असं वाटतं की या ठिकाणचा मुलगा हा माझा गरीब कुटुंबातला मुलगा आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने अकॅडमी चालवतो. तुम्ही सुद्धा काही मागण्यांच्या बाबतीत सांगितलं. तुम्हाला एक सांगतो मी सर, ही अकॅडमीचा मी सुद्धा एक कुणीतरी लागतो, हे सगळ्यात महत्त्वाचं, हे लक्षात ठेवा. हक्काने सांगत चला, अकॅडमीच्या बाबतीत कुठली अडचण असू, निलेश लंके तुमच्यासाठी खासदार नाही, पण निलेश लंके तुमच्या एक कुटुंबातला सदस्य, हे लक्षात ठेवा सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळ्यात महत्त्वाचं.
मी मगाशी काय सांगितलं की खासदार इथं आले, मी खासदार म्हणून तुमचा वाढदिवस करण्यासाठी आलेलो नाही. मी एक तुमच्या कुटुंबातला तुमचा एक स्नेही नात्याने मी या तुमचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेलो आहे. आणि हे नातं आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, हे नातं टिकवायचं. जर तुम्हाला वाटलं ना निलेश लंके खासदार आहे, तुम्हाला वाटलं ना अरे काय फोन करू का नको, करू का नको, यांनी मला हक्काने फोन दहा वेळा केला, याचा अर्थ त्याला माहिती आहे हे कोण आहे मला माहीत नाही, हे आधी माझा आहे, बरोबर आहे ना रे? हे नातं सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळे निश्चित या मुलांच्या करिअरसाठी आहे ना कधी पण आवाज द्या, कधी पण आवाज द्या, मी निश्चित तुमच्या पुढे दोन पावलं असेल. शेवट तुमचं माझं ध्येय एकच आहे की हे सर्वसामान्य कुटुंबातले गरीब मुलं घडले पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं. मी तर सत्कार सुद्धा घेत नाही, मी सत्काराच्या बदल्यात काय घेतो, वह्या, पुस्तकं, लहान मुलांचे कपडे, आपल्या वह्या, हे सगळं मटेरियल घेत असतो, शा-, शालेय साहित्य घेत असतो. कारण यातून एखाद्याचं आयुष्य घडत असतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण हे सगळे दिवस आपण अनुभवलेले आहे. हे सगळे दिवस मी जर असं रस्त्याने चाललेलो असतो आणि एखाद्या पोराच्या पायात चप्पल नसते ना, मी गाडी माझी लगेच ब्रेक मारतो आणि त्याला पाचशे रुपये काढून देतो. कारण ते चटके मी भोगलेले आहे, ते आज पण वेदना मला मिळतात. आज पण आज आपण एखादा मुलगा शाळेतून जर चार किलोमीटर पायी जात असणार, मी जर त्याला भेटलो आणि विचारलं कुठून जातो, कुठं राहायला आहे, त्यांनी सांगितलं मी तीन किलोमीटर राहतो, दोन किलोमीटर. मी सांगतो एक काम करतो, तुझं नाव लिहून दे, त्याला सायकल देतो. कारण आम्हाला हे सगळं जाणीव आहे, या सगळ्या परिस्थितीत जाणीव आहे. त्यामुळे आपण पदाने किती मोठे जरी झालो ना, आपण कुठल्या परिस्थितीतून आलो आणि त्या खऱ्या अर्थाने त्या परिस्थितीतल्या लोकांसाठी काम करायचं. आज तुम्ही सुद्धा एक चांगली नोकरी मिळू शकता, चांगल्या ठिकाणी स्टँड झाले असते, चांगले अधिकारी झाले असते, पण नाही, त्यामध्ये तुम्हाला जे समाधान मिळणार होतं ना त्यापेक्षा हजारपट समाधानी हे सगळ्यात महत्त्वाचं. ज्यावेळेस आपल्या अकॅडमीच्या एखाद्या मुलाचं आयुष्य घडणार आहे आणि ते तुमच्याकडे ज्यावेळेस पेढे घेऊन येणार आहे ना, त्यावेळेस त्या मुलांपेक्षा तुम्हाला सगळ्यात जास्त आनंद असतो. हे सगळ्यात महत्त्वाची ही भावना असते साहेब. त्यामुळे अतिशय आज या ठिकाणी चांगलं काम करता तुम्ही. त्यामुळे आज तुमचा वाढदिवस खऱ्या अर्थाने हा आजचा वाढदिवस म्हणजे आमच्यासारख्या ह्या सगळ्या तरुणांसाठी हा प्रेरणादायी दिवस म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे निश्चित हर्षद सर, आपण एक आपलं आपले आणि तुमचे एक बंधुतुल्य संबंध आहे. आपण मागच्या आठ दिवसापूर्वी सुद्धा भेटलो होतो. त्यामुळे हक्काने सांगत चला, या अशा मुलांचं करिअर करा. आमच्या जण काही मदत लागली हक्काने सांगा, हक्काने सांगा. शेवट हे मुलांचं आयुष्य घडणं ना यातच सगळं काही आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे अतिशय चांगलं काम करता या ठिकाणी तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा हर्षद तुम्हाला वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देत असताना आई तुळजा भवानीला, पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो की आमच्या त्या जीवाभावाच्या सहकार्याला उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण.